सोळशी, तालुका कोरेगाव येथे चौथे महाराष्ट्र कुस्ती संमेलन दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात आले होते. क्रीडा क्षेत्रातील विविध खेळाडू, ज्येष्ठ नागरिक, शेतकरी, क्रीडाप्रेमी यावेळी उपस्थित होते. याप्रसंगी राष्ट्रीय खलिफा पुरस्कार, आदर्श माता पुरस्कार, विविध क्षेत्रातील कर्तबगार महिला, आजीमाजी खेळाडू, विद्यार्थी, पैलवान यांचा विशेष सत्कार करण्यात आला. समारंभाच्या अध्यक्षस्थानी श्री रवींद्र दादासाहेब काकडे, मुंबई उपमहापौर केसरी यांची प्रमुख उपस्थिती होती. रवींद्र काकडे म्हणाले, सुजन फाउंडेशन महाराष्ट्र राज्याच्या वतीने कुस्ती संमेलनाचा अतिशय स्तुत्य असा कार्यक्रम या ठिकाणी राबवला. सुजन फाउंडेशनचे कार्य महाराष्ट्रभर वेगवेगळ्या ठिकाणी चालू आहे. सुजन फाउंडेशनच्या भावी वाटचालीस आम्ही मनापासून शुभेच्छा देतो. कुस्ती मल्लविद्याचा प्रचार प्रसार करण्यासाठी आपण करत असलेले कार्य निश्चितच कौतुकास्पद आहे. आपल्या भावी कार्याला मनपूर्वक शुभेच्छा, असे मत व्यक्त केले. यावेळी अनेक वक्त्यांनी आपली मनोगत व्यक्त केली. कुस्ती मित्र श्री संपतराव जाधव यांनी कार्यक्रमाचं संयोजन केलं. सुजन फाउंडेशनचे व्यवस्थापक अजित कुमार जाधव यांनी आभार मानले. सोळशीगावच्या माजी सरपंच वैशाली संतोष उगले यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी विशेष परिश्रम घेतले.